तपस्या.
पर्यावरणाची सुरक्षा हीच आमची तपस्या.
पर्यावरणाची सुरक्षा हीच आमची तपस्या.
पर्यावरणाची सुरक्षा हीच आमची तपस्या.
बोलवा एकदा. पर्यावरणाची सुरक्षा हीच आमची तपस्या.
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 तोडू नका झाड,
गाव होईल वसाड. गाव होईल वसाड. मिळून करू शेतीचा विकास, गाव होईल झकास. श्रमदान हेच गावासाठी श्रेष्ठ दान.
हेच गावासाठी श्रेष्ठ दान.
श्रमदान हेच गावासाठी श्रेष्ठ दान.
मौजे मलकापूर, तालुका कळंब, लोमटे सुंदर, मलकापूरचा ग्रामस्थ. मागील 2-3 दिवसापासून आमच्या गावात पोखरा योजनेविषयी विविध पातळीवर विविध बैठका आणि मार्गदर्शन, युवक, तरुण, वृद्ध, बाल सगळेजणच महिलासहित सहभागी आहेत. आणि ही पोखरा योजना 100% यशस्वी करण्यासाठी या सर्व गावकऱ्यांच्या, नागरिकांच्या समोर सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही तुम्हाला शब्द देतोय कृषी विभागाला की ही पोखरा योजना आमच्या गावात शून्यापासून 100पर्यंत कशी नेता येईल याच्यासाठी आम्ही सर्व तरुण, वरिष्ठ, आमचे मार्गदर्शक आणि कृषी अधिकारी यांच्या सहकार्याने आम्ही 100% योजना राबवू आणि आमच्या गावाचा विकास करू, हा आम्ही आज शब्द देत आहोत तुम्हाला.
मी कृषी सहाय्यक निकम आरसे. पोखरा योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाच्या आणि जलसंधारणाच्या या दोन गोष्टी आहेत. याच्यामध्ये वैयक्तिकमध्ये फळपीक आधारित शेती आणि पशुधन आधारित शेती याच्यामध्ये म्हणजे हे केले, समावेश केलेला आहे. आणि एकात्मिक पीक पद्धतीवर आधारित शेती या गोष्टींचा समावेश केलेला आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा.
इथेच उभा राहा मॅडम. उद्या हेच व्हिडिओ गावात जाणार आहेत सर. या जवळ.
हातात राहू द्या असं.
नमस्कार, मी ओवाळ MG, मंडळ कृषी अधिकारी येरमाळा. आज आपण मलकापूर येथे आलेलो आहे आणि इथल्या ग्रामस्थांना आपण पोखरा योजना अंतर्गत ज्या काही योजना आहेत त्या संदर्भात पूर्ण माहिती दिलेली आहे. पोखरा योजनेमध्ये आपल्या कृषी विभागाच्या सर्व योजनांचा समावेश केलेला आहे आपण आणि यामध्ये आपण महाडीबीटीसारखं जास्त वेळ अनुदान वितरित करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. यामध्ये आपण 1 ते 1.5 महिन्यामध्ये पूर्णपणे अनुदान हे शेतकऱ्याच्या लाभार्थीच्या आधार लिंक असलेल्या डॉक्युमेंटवर, आधार लिंक असलेल्या बँकेच्या अकाउंटला जमा करतो. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा एवढीच. आज आपण या ठिकाणी पोखरा योजनेअंतर्गत सूक्ष्म नियोजन करण्याचा सुरुवात केलेली आहे. आज आपण मशाल फेरी घेऊन गावामध्ये जनजागृती पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या घोषणांची गावकऱ्यांना घोषणा देऊन गावकऱ्यांना जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणारे 2-3 दिवस आपण
गावकऱ्यांचा उत्तम प्रतिसाद लाभला.
हां, या योजनेसाठी गावकऱ्यांचा आपल्याला चांगल्या एकदम अतिशय उत्तम प्रकारे सहभाग लाभलेला आहे आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आपण इथला हवामान आराखडा किंवा जलसाठे वगैरे ह्या सगळ्यांचा सर्वे करून हवामान अनुकूल आराखडा तयार करणार आहे. त्याच्यानुसार शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येईल.
फळबाग जास्तीत जास्त लागवड करा.
हां, शेतकऱ्यांना मग आमचं कृषी विभागातर्फे आव्हान राहील की शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त फळबाग लागवडीवरती भर द्यावा, तसेच दुग्धोत्पादन, शेळीपालन वगैरे ह्या सगळ्या योजनांचा शेतकऱ्यांनी भाग घ्यावा, लाभ घेण्याचा प्रयत्न करावा.